नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता 7वी नागरिकशास्त्र पाठ क्रमांक 2 Sanvidhanachi uddeshika या पाठाचा Swadhyay बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, शोधा आणि लिहा. त्यामधील 1 नंबर प्रश्न आहे, देशातील सर्व नागरिकांविषयी आणि परस्परांविषयी आत्मीयतेची भावना असणे. तर याचं उत्तर आहे बंधुभाव. तर बंधुभाव शब्द कुठे आहे बघा, बंधुभाव. दुसरा आहे राज्यकारभाराची सत्ता लोकांच्या हाती असणे. याचं उत्तर आहे लोकशाही. तर हा आहे लोकशाही. तिसरा प्रश्न आहे, उद्देशिकेलाच म्हटले जाते. काय म्हटले जाते? उत्तर आहे सरनामा. तर इथे सरनामा हा शब्द दिलेला आहे, त्याला बॉक्स करायचा आहे. सर्व धर्मांना समान मानणे. याचं उत्तर आहे धर्मनिरपेक्ष. तर इथे धर्मनिरपेक्ष हा शब्द दिलेला आहे, शब्दाला बॉक्स करायचा आहे. प्रश्न क्रमांक 2, लिहिते होऊया. त्यामधील 1 नंबर प्रश्न, धर्मनिरपेक्ष राज्यात कोणत्या तरतुदी असतात? उत्तर, धर्मनिरपेक्ष राज्यात पुढील तरतुदी असतात. राज्यातील सर्व धर्मांना समान मानले जाते.
कोणत्याही एकाच धर्माला राज्याचा धर्म मानला जात नाही.
नागरिकांना आपल्या धर्माचे पालन करण्याची मुभा असते. नागरिकांमध्ये धर्माच्या आधारावर भेदभाव करता येत नाही. प्रश्न क्रमांक 2 मधील 2 नंबर प्रश्न आहे, प्रौढ मतदान पद्धती म्हणजे काय? उत्तर, वयाची 18 वर्ष पूर्ण करणाऱ्या सर्व भारतीय नागरिकांना मतदान करण्याचा जो अधिकार देण्यात आला आहे त्यालाच प्रौढ मतदान पद्धती असे म्हणतात. हा अधिकार देताना त्या व्यक्तीचे शिक्षण, जात, धर्म इत्यादी कोणत्याही बाबी विचारात घेतल्या जात नाहीत. राज्यकारभारात भाग घेण्याचा सर्वांना समान हक्क असावा हा त्यामागे उद्देश असतो. प्रश्न क्रमांक 2 मधील 3 नंबर प्रश्न, आर्थिक न्यायामुळे नागरिकांना कोणते हक्क मिळतात? उत्तर, भारतीय संविधानाने सर्व नागरिकांना भेदभाव न करता आर्थिक न्याय दिलेला आहे.
या न्यायाप्रमाणे प्रत्येक नागरिकाला स्वतःचे व कुटुंबाचे पालनपोषण करण्यासाठी उपजीविकेचे साधन मिळवण्याचा हक्क देण्यात आला आहे. दारिद्र्यामुळे निर्माण होणाऱ्या भूक, उपासमार, कुपोषण अशा समस्या देशात असू नयेत हा यामागे उद्देश आहे. प्रश्न क्रमांक 2 मधील 4 नंबर प्रश्न, समाजात व्यक्तिप्रतिष्ठा कशी निर्माण होईल? उत्तर, प्रत्येक व्यक्तीला त्याची जात, धर्म, वंश, पैसा इत्यादींवरून नव्हे तर माणूस म्हणून सन्मान मिळणे म्हणजे व्यक्तिप्रतिष्ठा राखणे होय. समाजात सर्वांनीच एकमेकांविषयी आदराने आणि सन्मानाने वागले पाहिजे. जेव्हा प्रत्येक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीचा आदर करून तिच्या स्वातंत्र्य व हक्काचा सन्मान करील तेव्हा समाजात व्यक्तिप्रतिष्ठा निर्माण होईल. प्रश्न क्रमांक 3, आपल्याला मिळालेल्या स्वातंत्र्याचा उपयोग आपण कशा प्रकारे केला पाहिजे? तुमचे मत लिहा किंवा सांगा. उत्तर, स्वातंत्र्य म्हणजे आपल्यावरील जबरदस्ती आणि न्यायकारक निर्बंधांची अनुपस्थिती आणि आपल्या अंतर्भूत क्षमतांच्या विकासासाठी अनुकूल वातावरणाची उपस्थिती. आपली राज्यघटना आपल्याला स्वातंत्र्याचा अधिकार देते आणि त्याला न्यायिक संरक्षण देखील देते. आपण आपल्या स्वातंत्र्याचा उपयोग खालील प्रकारे केला पाहिजे. जसे आपण विचार आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आनंद घेतो. आपण आपली स्वतःची मते व्यक्त करण्यास स्वतंत्र आहोत. यामुळे आपल्याला अन्यायाविरुद्ध आवाज उठवता येतो. तथापि आपण आपल्या संविधानाने दिलेल्या अधिकारांचा आणि स्वातंत्र्यांचा आपण अनियमितपणे वापर करणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. तसेच आपले स्वतःचे हक्क आणि स्वातंत्र्य वापरत असताना आपण इतर कोणत्याही व्यक्तींना त्यांचे हक्क आणि स्वातंत्र्य वापरण्यापासून रोखत नाही याची काळजी घेतली पाहिजे. स्वच्छता, आरोग्य आणि पर्यावरण यांसारख्या सार्वजनिक समस्यांबाबतही आपण काळजी घेतली पाहिजे. प्रश्न क्रमांक 4, संकल्पना स्पष्ट करा. त्यामधील 1 नंबर प्रश्न आहे, समाजवादी राज्य. समाजवादी राज्यात देशातील संपत्तीवर सर्वांचा समान हक्क असतो. देशातील संपत्तीचे काही व्यक्तींच्या हाती केंद्रीकरण होणार नाही याची काळजी समाजवादी राज्यात घेतली जाते.
समाजवादी राज्यात समाजात गरीब व श्रीमंत यांच्यात मोठी दरी नसते. भारतीय संविधानाने लोकशाही समाजवादी राज्याच्या संकल्पनेचा स्वीकार केला आहे. प्रश्न क्रमांक 4 मधील 2 नंबर समता. संविधानाच्या उद्देशिकेने भारतीय नागरिकांना दोन प्रकारच्या समतेची हमी दिली आहे. जात, धर्म, वंश, जन्मस्थान इत्यादींवर आधारित भेदभाव न करता माणूस म्हणून सर्व माणसांचा दर्जा समान असेल. सर्वांना आपल्या विकासाच्या संधी समान असतील. व्यक्ती व्यक्तीत उच्च नीच, श्रेष्ठ कनिष्ठ असा भेदभाव न करणे म्हणजे समता होय. प्रश्न क्रमांक 4 मधील 3 नंबर प्रश्न, सार्वभौम राज्य. उत्तर, एखादे राज्य परकीय सत्तेच्या नियंत्रणाखाली नसणे म्हणजे सार्वभौम राज्य होय. सार्वभौम राज्याला राज्यकारभार करण्याचा सर्वश्रेष्ठ अधिकार असतो. सार्वभौम राज्यात जनता सार्वभौम असून कायदे करण्याचा अधिकार जनतेच्या प्रतिनिधींना असतो. ब्रिटिशांची राजवट संपुष्टात आल्यावर 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत हे सार्वभौम राज्य बनले. प्रश्न क्रमांक 4 मध्ये 4 नंबर प्रश्न आहे, संधीची समानता. उत्तर, भारतीय संविधानाच्या उद्देशिकेने संधीची समानता हे तत्व मान्य केले आहे. प्रत्येक नागरिकाला विकासाच्या समान संधी दिलेल्या आहेत. या संधी उपलब्ध करून देताना नागरिकांत त्यांची जात, धर्म, भाषा, प्रांत इत्यादी बाबतीत भेदभाव केला जाणार नाही याची खात्री दिली आहे. भारतीय संविधानाच्या उद्देशिकेत कोणकोणत्या महत्त्वाच्या बाबींचा उल्लेख केला आहे? उत्तर, भारतीय संविधानाच्या उद्देशिकेत पुढील महत्त्वाच्या बाबींचा उल्लेख केला आहे. उद्देशिकेची सुरुवात आम्ही भारताचे लोक या शब्दांनी होते, तर शेवट हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत या शब्दांनी होते. आपण सर्व भारताचे नागरिक असून आपल्याला न्याय, स्वातंत्र्य आणि समता ही उद्दिष्टे साध्य करायची आहेत याची हमी दिलेली आहे. भारताचे एक सार्वभौम समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य निर्माण करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला आहे.
व्हिडिओ आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.